नमस्कार, मी अदिती तरडे. महानगरातील घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. पुण्यात भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकावर कोयता टोळीने हल्ला केलाय. या हल्ल्यात पोलीस अधिकारी गंभीर जखमी झाले आहेत. जखमी पोलीस अधिकाऱ्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. कोयत्याने हल्ला करणारा सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेले 2 दिवस मुसळधार पाऊस सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला सतर्कतेचा इशाराही देण्यात आलाय. तिलारी धरणातून तिलारी नदीत विसर्ग सुरू असल्यानं आजूबाजूच्या गावांना पुराच्या पाण्यानं वेढा दिलाय. या पुराच्या पाण्यात अडकलेल्या जनावरांची एनडीआरएफ जवानांनी सुटका केली. पुण्यातील जुन्या मुंबई Pune महामार्गावर बोपोडी येथे एसटी बस आणि चारचाकीचा अपघात झालाय. या अपघातात 12 जण जखमी झाले असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. जखमींना ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. राशपा आध्यात्मिक आणि वारकरी आघाडीचे पुण्यात वारकरी संमेलन होणार आहे. 7-8 महिन्यांपूर्वी राशपा आध्यात्मिक आणि वारकरी आघाडीची स्थापना झाली. स्थापनेनंतर हे पहिलंच अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनाला शरद पवार यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. हवामान खात्याकडून रायगडला जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. जोरदार पाऊस कोसळण्याचा अंदाजही वर्तवण्यात आलाय. संपूर्ण रायगडमध्ये ढगाळ वातावरण आहे. गेल्या 8 ते 10 दिवसांनंतर रायगडमध्ये पावसाचं पुनरागमन झालंय. नाशिकमध्ये दुचाकीवरून जात असताना खड्ड्यात पडून 44 वर्षीय व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नाशिकच्या भगूर परिसरात ही घटना घडली. पाईपलाईनच्या दुरुस्तीच्या कामानंतर खड्डा न बुजवल्याने अमित गाढवे यांना आपला जीव गमवावा लागलाय. या घटनेला भगूर नगर परिषद जबाबदार असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. तसंच काम झाल्यावर खड्डा न बुजवणाऱ्या संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली आहे. मुंबईतील सार्वजनिक भाईंदर पश्चिमेच्या उत्तन पातन बंदर येथे मासेमारीसाठी गेलेली बोट पंखा तुटल्यानं खोल समुद्रात अडकली. उत्तनमधील एका बोटीच्या मदतीनं दोर बांधून समुद्रकिनारी आणण्यात आली आहे. या बोटीवर नाखवासह 16 खलाशी असे एकूण 17 जण अडकले होते. मच्छीमार संस्थेनं कोस्टगार्ड, पोलीस, मत्स्य विभागाला कळवलं, मात्र कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही.
नाशिकच्या चांदवडमध्ये कांदा लागवडीला वेग आलाय. नाशिकमध्ये दुचाकीवरून जात असताना खड्ड्यात पडून 44 वर्षीय व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नाशिकच्या भगूर परिसरात ही घटना घडली आहे. पाईपलाईन दुरुस्तीच्या कामानंतर खड्डा न बुजवल्याने अमित गाढवे यांना आपला जीव गमवावा लागलाय. या घटनेला भगूर नगर परिषद जबाबदार असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. तसंच काम झाल्यावर खड्डा न बुजवणाऱ्या संबंधितांवर कडक कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली आहे. संभाजीनगरमध्ये पैठणमध्ये नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय.